मोठा लाँग व्हिडिओ करायचा भेटतच नाही. लाँग व्हिडिओ करायला वेळच भेटत नाही मला. काय करायचं, कामामध्ये होतच नाही. रात्री गॅस गेला अचानक आणि मग आता काय करायचं, काय खायचं. 8-8:30लाच गॅस गेला, रात्रीचं येणार पण नाही गॅस. मग एक दुकानवाला होता, त्याच्याकडनं ब्लॅकने गॅस घेतला, बुक केला, पण 4 दिवस पावसाच्या ह्याच्याने गाड्या नाही आल्या, मग गॅस नाही. मग आता म्हटलं काय करायचं. मग हे बघा, रात्री नूडल्स आणि पोरांनी, 3 पोरं होती, नूडल्स आणि हे बिर्याणी मागवली. 600 650चं जेवणच मागवलं. आणि नंतर मग रात्री 10-10:30ला त्या दुकानवाल्याने गॅस आणून दिला. मग त्याच्यानंतर मग सकाळी आता बनवायला लागले. तेच आहे रात्रीचं जेवण, तर ते गरम करून पोरांना द्यायला लागले. आणि आता काय, आता चपातीला पीठ मळले, सुनेला गेले निघून, चपातीला पीठ मळून वगैरे आता करते. अंडी शिजवली, एक पोरगा गेला अंडी शिजवून. आता बारका आहे तो, आता हे खायतात का बघू बिर्याणी वगैरे. मग काय, ठीक आहे, बिर्याणी वगैरे खातात का बघू. आता हे गरम करायला लागले. आणि काय करायचं, हे असं बघा होते. 650 रुपयाचे नुसतं जेवणच आणलं बाहेरचं. आणि 1100 12 1250चं ब्लॅकने सिलेंडर घेतला. आता हा सिलेंडर म्हणे की 4-5 दिवस लागेल यायला, पावसामुळे गाड्या नाही आल्या, पावसामुळे गाड्याच नाही आल्या असं बोलायला लागले सिलेंडरवाले. मग आता काय करायचं, आणला जाऊन. तर एका दिवसातच 1600 रुपये, 1250 रुपयाचं सिलेंडर ब्लॅकने आणि 650ची. मग तुम्ही केवढ्यात पडला एक सिलेंडर मला, जे 1700-1800 रुपये गेले एका दिवसात. काय करायचं ना. आता तो दुसरा सिलेंडर येईल 4 दिवसांनी, त्याचे 800-850 रुपये. डोक्याला तापच आहे. तर पावसामुळे सगळा गोंधळ झाला, खूप पाणी साठलं म्हणून गाडीच नाही आल्या म्हणून. काय करायचं आता, अजून 2 दिवस लागेल म्हणे सिलेंडर यायला, म्हणून ब्लॅकने घेतला. काय करणार, इलाज नाही. म्हणजे 3000ची गाठ येते. एक दिवस सिलेंडर नाही आला तर काय करायचं बघा. असं आहे, पावसाने सगळा गोंधळ करून टाकला. बरं आपलं तर हे राहू द्या, आपलं तर 3-4, पण ते पंजाबमध्ये कसं झालं आहे, किती माणसं रडतात, किती माणसं मेले, गुरं ढोरं काय ते रडायला येतं. हे तर मला जीवाला लागलं, 3000 रुपये झाले गेले. पण ते पंजाबचं कसं, टेन्शन येतं आहे. तर त्यांचं दुःख बघून आपलं काहीच वाटत नाही. आपलं तर गेले आता, हे आपण खाणारच आहे, पण तिकडे काय काय करावं त्यांचं, कसं करावं, कशी माणसं वाचवायला लागलेत, कसं मरायला लागलेत हो. खरंच सरकारने जरासं लक्ष द्यायला पाहिजे. काय सरकार तर काय करणार, तिथं जागाच नाही जायला. पाण्याचा तुडुंब भरला आहे. ते यूट्यूबवर या बातम्यावर आम्ही बघते ना, तर रडायला येते हो, वाईट वाटते. काय करावं काय समजेना. आपल्या हातात आहे का काय पावसाची? पाऊसच सोडला आहे तेवढा, आता काय करणार? खूप त्रास होतो हे बघून. म्हणजे आपल्या भारत हे तर ह्या देशात म्हणजे असं जास्त पाणी जमत नाही आहे. थोडं पाणी जमलं तरी भीती वाटते. आता नको वाटते पाऊस, आता नको, बस झाला बाबा. मी तर रोज देवाला प्रार्थना करते की नको, बस झाला आता तो पाऊस. कारण आपली पोरं बाळांची पण खाडे होतात शाळेचे. आणि तिकडचं ते बघितलं ना, जरा पाणी साठलं की भीती वाटते की काय बाबा हे होणार, असं मरण नको आहे ना. खरंच खूप खूप हालत चालली आहे त्या पंजाबमध्ये. अक्षरशः वाईट वाटते. आपल्या हातात काहीच नसल्यामुळे आपण काहीच करू शकत नाही. आणि काय करायचं विचार केला तर खूप मलाच आता बघा, एक दिवस गॅस नाही आला, इकडं पाणी जमा झालं म्हणून गॅसच्या गाड्या नाही आल्या तर आपल्याला एवढा खर्च होतो. आपलं तरी काय हाणामारी नाही, काय नाही काय, पण त्या पंजाबवाल्यांनी काय करायचं, कसं ते गुरंढोरांचं, मुख्य प्राण्यांचं खूप त्रास आहे हो. म्हणजे प्रत्येकाच्या ह्याच्यात कसं ना, त्या गेल्या ह्याच्यात बघा ते काय हिमाचल प्रदेश, उत्तर प्रदेश कुठे आहे ते, ते नाव पण मला येत नाही. ते नाही का काय म्हणतात त्याला, शंकर भगवानचं, शंकराच्या इथे पाणी किती आलं होतं, सगळं वाहून गेलं होतं, माहिती आहे ना. हिमाचल काय ते म्हणतं, उत्तराखंड का काय आहे त्या साईडला आहे ना. तेच काय करायचं का बाई, मला तर काहीच कळेना झालं यांच्या लोकांचं काय. व्हिडिओ करताना बारका पोरगा येऊन हसून गेलं. मला व्हिडिओ करताना हसतात हे बघ. हा आगाऊ आहे, करत तर नाहीत मदत, नुसतं हसायचं माहीत आहे. ए ये लवकर खाऊन घ्या, शाळेत जायचं आहे. अरू शाळा सोडायचं आहे. 3 दिवस खाडे झाले, 3 दिवस खाडे झाले बाळा. चल आता लवकर लवकर. हा बिछाना उचल, हात धुवा आणि जेवून घे.